Hello everyone, welcome to Double Academy. पहा, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये 490 पदांसाठी ज्या काही वेकन्सी आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग फॉर्म फिलिंगची डेट जी आहे ती आता वाढलेली आहे, याबद्दल तुम्हाला सर्वांना माहिती आहे. तर यामध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आल्या आहेत त्याच्यामध्ये LABORATORY TECHNICIAN या पदासाठी देखील वेकन्सीज आहेत आणि त्या रिगार्डिंग तुम्हाला कोणता टेक्निकल सिलेबस स्टडी करावा लागणार आहे याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन आणि फार्मासिस्ट या दोन्हीसाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्या बॅचेसमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 9545818303 या नंबरवरती. ऑर एल्स तुम्ही दुसरा एक नंबर आहे तो देखील ट्राय करू शकता कॉन्टॅक्ट करण्यासाठी 8010457760. ठीक आहे. बघा, ही नवीन बॅच सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये व्हिडिओ डाउनलोड सुविधा देखील तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येत आहे. तसेच जे काही लेक्चर आहे ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकताय. म्हणजे जर तुमचं लेक्चर लाईव्ह लेक्चर मिस झालं तर रेकॉर्डेड लेक्चर पण तुम्ही पाहू शकणार आहात आणि अनलिमिटेड वेळा लेक्चर जे आहे ते तुम्ही पाहू शकणार आहात आणि त्याचे व्हिडिओज जे आहेत ते डाउनलोड देखील करू शकणार आहात. यानंतर आता आपण इन्फॉर्मेशन बघूया की लॅब टेक्निशियन ही जी काही पदासाठी वेकन्सी आलेली आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये, तर त्या रिगार्डिंग त्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते टेक्निकल टॉपिक जे आहेत ते स्टडी करावे लागणार आहेत. तर बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने दिलेला जो काही टेक्निकलचा सिलेबस आहे तो आता आपण पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पोर्शन आहेत आणि आणखी नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये तर 60-40चा क्रायटेरिया आहे. म्हणजे जे काही नॉन टेक्निकल पोर्शन आहे तो 40 क्वेश्चन्स असणार आहेत आणि 60 क्वेश्चन म्हणजे 60 क्वेश्चन जे आहेत ते टेक्निकल पोर्शन वरती असणार आहेत. पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने आणखी तसं काही डिक्लेअर केलेलं नाही. जसं इन्फॉर्मेशन कळेल तशी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. पण बघा, नॉन टेक्निकलच्या सेक्शनमध्ये तुम्हाला मराठी ग्रामरवरती क्वेश्चन विचारले जाणार आहेत. जे काही मराठी व्याकरण असेल ते तुम्हाला नॉन टेक्निकलसाठी प्रिपेअर करावं लागणार आहे. इंग्लिश व्याकरणवरती क्वेश्चन जे आहेत, इंग्लिश ग्रामर ते spotting the error kind of question जे आहेत त्याच्यामध्ये विचारले जातात. पंक्च्युएशन एरर कोणते आहेत, स्पॉटिंग एरर कोणते आहेत. तसेच अरिथमॅटिक, हे अरिथमॅटिक म्हणजेच मॅथ्स आणि रिझनिंग याच्यावरती पण क्वेश्चन असणार आहेत. प्रत्येक सेक्शनवरती 10 क्वेश्चन नवी मुंबई महानगरपालिकेला तरी होते. आता कल्याण डोंबिवलीला कसा क्रायटेरिया आहे हे माहिती नाहीये, पण यांनी सिलेबसमध्ये तर नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये बघा काय काय मेन्शन केलेलं आहे. तर मराठी ग्रामरवरती तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे, इंग्लिश ग्रामर आहे, अरिथमॅटिक आहे, जनरल नॉलेज आणि करंट अफेअर, ते पण नॅशनल आणि इंटरनॅशनल इम्पॉर्टन्सचं हे जे काही आहे करंट अफेअर तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा देखील प्रिपेअर करायचा आहे. राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट आहे, राईट टू सर्व्हिस ऍक्ट आहे. तर हे सगळा जो पोर्शन आहे तो नॉन टेक्निकल सेक्शनसाठी तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे, अशी इन्फॉर्मेशन इथे दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण बघूयात की तुमचे जे टेक्निकल सेक्शन आहे, पर्टिक्युलरली लॅब टेक्निशियन या पोस्टसाठी जो काही टेक्निकल सिलेबस असणार आहे तो कोणता कोणता असणार आहे. पहा, यामध्ये तुम्हाला कोणता सिलेबस जो आहे तो स्टडी करायचा आहे. तर पहिला जो टॉपिक आहे त्यामध्ये तो असणार आहे types of test done in medical laboratory. बऱ्याच टाईपच्या टेस्ट ज्या आहेत लॅबोरेटरीमध्ये तुम्हाला परफॉर्म करावे लागतात. मग त्या प्रत्येक टेस्ट जे काही प्रत्येक टेस्टची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला यामध्ये स्टडी करायची आहे. त्यावरती तुम्हाला एमसीक्यू टाईपचे क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. नेक्स्ट जो टॉपिक आहे name of equipment use in medical lab. बरेचसे डिफरंट इक्विपमेंट जे आहे लॅबोरेटरीमध्ये तुम्ही मायक्रोस्कोप असेल किंवा बऱ्याच बिकर आहे, पिपेट आहे, तर बऱ्याच टाईपचे इन्स्ट्रुमेंट तुम्ही लॅबोरेटरीमध्ये वापरता. मग त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती तुम्हाला या टॉपिकमध्ये स्टडी करावी लागणार आहे. त्याच्यावरती तुम्हाला एमसीक्यू टाईपचे क्वेश्चन जे आहेत ते विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर थर्ड जो टॉपिक आहे housekeeping and cleanliness in laboratory हा टॉपिक आहे. तर हाऊस किपिंग आणि लॅबोरेटरीमध्ये जर क्लीनलीनेस नाही ठेवला तर बघा तिथूनच इन्फेक्शन जे आहे ते पुन्हा पेशंटमध्ये स्प्रेड होऊ शकते. त्याच्यामुळे housekeeping and cleanliness in laboratory हा नेक्स्ट टॉपिक आहे आणि त्याच्यामध्ये क्लीनलीनेसचे मेजर कोणते कोणते आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे आहे. नेक्स्ट जो टॉपिक आहे तो आहे मेथड ऑफ केमिकल डिसइन्फेक्शन. नवीन जो टॉपिक आहे तो केमिकल डिसइन्फेक्शन म्हणजे डिसइन्फेक्टंट म्हणून तुम्ही डिफरंट टाईपचे कोणते कोणते केमिकल्स वापरता, त्याच्या केमिकल प्रॉपर्टीज कोणत्या आहेत, कोणत्या टाईपचे डिसइन्फेक्टंट कोणत्या कॅटेगरीसाठी वापरले जातात, या सगळ्याचा स्टडी जो आहे तो तुम्ही या टॉपिक मध्ये पाहणार आहात. त्यानंतर आहे method of sterilization of lab equipment. जे काही लॅब इक्विपमेंट वापरले जाणार आहात त्याला स्टरिलाइज करणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी कोणत्या डिफरंट स्टरिलायझेशनच्या मेथड आहेत याची डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला या टॉपिकमध्ये पाहायची आहे. त्याच्यानंतरचा नेक्स्ट जो टॉपिक आहे how is blood sample was taken, that is venipuncture. म्हणजे ब्लड सॅम्पल जे आहे कशा विविध पद्धतीने घेतलं जाते या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला या टॉपिकमध्ये स्टडी करायची आहे. त्यालाच वेनिपंक्चर असं देखील म्हणणार आहात. नेक्स्ट जो टॉपिक आहे how is the labelling of sample done, म्हणजे जे काही सॅम्पल कलेक्ट केलं जातं पेशंटकडून त्याच्या लेबलिंगच्या डिफरंट मेथड कोणत्या कोणत्या आहेत त्याचा देखील स्टडी तुम्हाला करायचा आहे. नेक्स्ट टॉपिक आहे क्वालिटी कंट्रोल आणि इन्व्हेंटरी कंट्रोल. तर हा क्वालिटी कंट्रोल आणि इन्व्हेंटरी कंट्रोल हा नेक्स्ट टॉपिक आहे. आणि त्याच्यानंतर बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट हा न्यू टॉपिक बऱ्यापैकी सगळ्या पोस्टच्या सिलेबसमध्ये ऍड केलेला आहे. बायोमेडिकल जे काही वेस्ट असणार आहे because तेच इन्फेक्शियस वेस्ट पण आहे, तर या बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट कशा पद्धतीने केलं जातं, मग ते वेस्ट मटेरियल जे आहे ते कोणत्या पद्धतीने त्याला डिस्पोज करण्याच्या डिफरंट मेथड म्हणजे त्याची विल्हेवाट लावण्याच्या डिफरंट पद्धती कोणत्या आहेत आणि कोणत्या कलरच्या बिनमध्ये कोणत्या कलरचं वेस्ट मटेरियल डिस्पोज केलं जातं, या सगळ्याचा स्टडी जो आहे तो बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट या टॉपिकमध्ये तुम्हाला करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की डिटेल तुमचं LABORATORY TECHNICIAN या पदासाठी डिटेल इन्फॉर्मेशन म्हणजे डिटेल जो काही टेक्निकलचा सिलेबस आहे तो कोणता असणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मी इन्फॉर्मेशन दिलेली आहे की नॉन टेक्निकलमध्ये पण तुम्हाला कोणता सिलेबस स्टडी करायचा आहे. नॉन टेक्निकलचे डिटेल टॉपिक जे आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की लॅब टेक्निशियन मध्ये टेक्निकल टॉपिक तुम्हाला लॅब टेक्निशियन या पदासाठी तुम्हाला टेक्निकल जेव्हा स्टडी करायचा असतो त्यामध्ये तुम्हाला कोणते टॉपिक जे आहेत ते या एक्झामसाठी स्टडी करावे लागणार आहेत. त्यानंतर बघा अकॅडमीमध्ये फार्मासिस्ट म्हणजेच फार्मसी ऑफिसर यासाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचे डिटेल अनालिसिस देण्यापाठीमागचं कारणच हे आहे की प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स पाहूनच तुम्हाला अंदाज येतो की कशा पद्धतीचे क्वेश्चन जे आहेत तुमच्या एक्झाममध्ये डिझाईन केलेले असतात. त्यानंतर जो काही तुमचा सिलेबस असणार आहे तो कम्प्लीट कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवर. बघा, मला वाटतं हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की या सगळ्या ज्या काही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विविध पोस्ट आहेत त्यामध्ये नॉन टेक्निकल सिलेबस कोणता कोणता आहे, म्हणजे जो काही नॉन टेक्निकलचा पोर्शन आहे त्यामध्ये तुम्हाला कोणते कोणते टॉपिक्स जे आहेत ते स्टडी करायचे आहेत. Thank you.